संस्कृती युवा प्रतिष्ठान व सांस्कृतिक कला महोत्सव संघ यांच्या वतीने अकराव्या वार्षिक विहंग सांस्कृतिक कला महोत्सवाचा सांगता समारोह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, संजय वाघुले, पूर्वेश सरनाईक, परिषा सरनाईक, विहंग सरनाईक, सुप्रसिद्ध गायक मिका सिंग उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, संस्कृती कला महोत्सवाच्या माध्यमातून ठाणेकरांना त्यांच्या रुचीप्रमाणे सर्व कलांचा आनंद लुटता येतो. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तसेच नुकतेच नवीन वर्ष सुरू झाले असून हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखकर, समाधानाचे आणि आनंदाचे जावे अशी शुभेच्छा देखील यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांना दिली. प्रास्ताविक करताना प परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तळागाळापर्यंत पोहोचलेल्या परिवहन खात्याची जबाबदारी सोपवल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. तसेच त्यांनी संस्कृती कला महोत्सवाबद्दल उपस्थितांना माहिती दिली. ते म्हणाले, तळागाळापर्यंत पोहोचलेल्या परिवहन खात्याची प्र प्रतिमा उंचवण्यासाठी चांगले काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन. शंभर दिवस कालावधीसाठी आखण्यात आलेल्या कामांचा नियोजनबद्ध आराखड्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे त्यांनी शेवटी अभिनंदन देखील केले.
मनसोक्त आनंद या फेस्टिवलच्या माध्यमातून या ठिकाणी लुटता येतो. आणि खरोखर मिका पाजी, आपने भी देखा होगा कि थाना के लोग किस प्रकार से रिस्पॉन्ड करते हैं. आप तो सुर में ही गाते हैं, लेकिन इन सबका मिलकर जो सुर है वो भी कितना सुंदर था, वो आपने देखा. तो बड़े सुरीले लोग हैं, थाना के बड़े सुरीले लोग हैं. ये सुरीले इसलिए कि हमेशा ये हमारे पीछे रहते हैं और हमको आशीर्वाद देते हैं, इसलिए बड़े सुरीले लोग हैं. तर मी ठाणेकरांचं देखील अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपण इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी ऐकत होतो आणि मिका सिंग हे ते तर स्वतः अतिशय उत्तम गायक आहेतच, अतिशय सुप्रसिद्ध गायक आहेत, पण इतक्या सुप्रसिद्ध गायकाला देखील एखाद्या दुसऱ्या गायकाचं गीत गाताना ते सहजतेने गावं असं फार कधी होत नाही. पर आपने जो किशोर दा को ट्रिब्यूट दिया है, उसके लिए भी मैं आपका बहुत बहुत अ, आभार व्यक्त करता हूँ. वैसे तो आपके ही गाने इतने हिट है कि वो अगर आप रात भर सुनाए तो भी यहाँ से कोई हिलेगा नहीं, लेकिन अब मैं ज़्यादा समय सुरों में असुरों का काम नहीं करना चाहता, इसलिए मैं आपको भी बहुत बहुत बधाई देता हूँ. आमचे मित्र प्रताप सरनाईक यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना अ, संक्रांतीच्या उद्याच्या शुभेच्छा सर्वांना देतो. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. हे नवीन वर्ष आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आरोग्य आणि ऐश्वर घेऊन यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.